नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही पण विचार करत असाल की जैविक खत चांगलं असते की रासायनिक खत, अजून कोणतं खत फ- झाडांना जास्त फायदा पोचवते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे दोघांचे फायदे अजून नुकसान, अजून शेवटी सांगेल की कोणतं खत तुमच्या झाडासाठी सगळ्यात उत्तम असते. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. चला आपण व्हिडिओला सुरू करूया. सगळ्यात पहिले मित्रांनो फर्टिलायझर काय असते? मित्रांनो फर्टिलायझर असते ज्याच्यात सगळे न्यूट्रिएंट्स वगैरे असतात, अजून ते झाडाच्या मातीत टाकल्यानंतर झाड त्यांना ॲब्झॉर्ब करते, जेणे झाडाची ग्रोथ बूस्ट होते, अजून त्याला फार फुलं, भाज्या अजून फळं लागतात. तर हे झाडासाठी फार छान असते. आणि फर्टिलायझर मित्रांनो फक्त टाकण्याचं गरजेचं नसते, पण करेक्ट टाईम अजून जे करेक्ट न्यूट्रिएंट आहे ते पण टाकण्याचं गरजेचं असते. तर तशाच प्रकारे तुम्हाला खतं टाकायला पाहिजे झाडाला. आता मित्रांनो आपण सुरुवात करू ऑर्गॅनिक फर्टिलायझरच्या फायदेपासनं. ऑर्गॅनिक फर्टिलायझरचे फार फायदे असतात, जैविक खतांचे फायदे बघून घेऊ. तर सगळ्यात पहिले आहे मित्रांनो की जी माती असते खूप चांगली राहते जैविक खतांनी, स्ट्रक्चर चांगलं राहते, एरेशन होते, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढते, मायक्रो ऑर्गॅनिझम्स चांगल्याने राहतात मातीमध्ये, अर्थवॉर्म्स वगैरे वाढवतात. अजून मित्रांनो सेकंड नंबरचा पॉईंट आहे एन्व्हायरमेंट फ्रेंडली पण आहे खूप. अजून तिसरं आहे की हे मा झाडासाठी खूप सेफ आहे मित्रांनो, कमी जास्त क्वांटिटी झाली तरी झाडाला फरक नाही पडत, झाडाचे मुळं वगैरे किंवा पानं वगैरे नाही जळत, तर हे खूप सेफ आहे झाडासाठी. चौथ्या नंबरचा पॉईंट आहे जे न्यूट्रिएंट्स असतात खूप चांगल्याने मित्रांनो हळूहळू मातीत जातात, अजून आपल्या मातीला खूप चांगलं बूस्ट देतात. तीस पाचव्या नंबरचा पॉईंट आहे की जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स गुड बॅक्टेरिया असतात ते वाढवतात. सहावा आहे की रिसायकल वेस्ट म्हणजे how household waste जे असतो, कचरा असतो मित्रांनो, ते पण कमी होते की आपण ऑर्गॅनिक खतं वगैरे तयार करून झाडात वापरतो त्यांनी. सातवा फायदा आहे की जे मित्रांनो टेस्ट वगैरे असते ते खूप चांगलं होते यांनी, आणि अरोमा वगैरे फ्रूट्सचं जे सगळं इम्प्रूव्ह टेस्ट वगैरे. अजून मित्रांनो आठवा पॉईंट आहे की good P H P H वगैरे मेंटेन करायला खूप फायदे असतात मित्रांनो. मग याचे डिसॲडव्हान्टेजेस पण आहे, नुकसान काही आहे. नुकसान म्हणजे तसे झाडाला काही करत नाही, पण याचं पहिला नुकसान आहे की खूप म्हणजे हळूहळू हे ॲक्ट होते, एकदम पटकन झाडाला फरक नाही पडत यांनी, स्लो रिलीज होत राहते ते म्हणून. आणि दुसरा पॉईंट आहे की न्यूट्रिएंट्स थोडेसे कमी असतात त्याच्यात, तर ते आपल्याला थोडंसं जास्त प्रमाणात झाडामध्ये वापरावं लागते. आणि तिसरं आहे की लार्ज क्वांटिटी, ते तर सांगितलंच. मग चौथा पॉईंट आहे मित्रांनो की काही काही जे असतात ते कठीण होतात थोडेसे वापरणं, लिक्विड फर्टिलायझर वगैरेंचा वास येतो, तर तोच एक पॉईंट आहे की थोडासा खराब स्मेल वगैरेचाही प्रॉब्लेम असतो. पाचवा आहे मित्रांनो की थोडासा याला टाईम वगैरे वेळ वगैरे खूप लागतो तयार वगैरे व्हायला. समजा आपण कंपोस्ट वगैरे घरी बनवत असाल तर त्याला थोडा वेळ जास्त लागतो. आणि सहावा पॉईंट आहे मित्रांनो की हे कोणतं जे एक डेफिशियन्सी झाडाला कोणती झाली झाली असेल तर ती लवकर बरी नाही क केल्या जाऊ शकत ऑर्गॅनिक खतात.
हे तेवढे मित्रांनो काही नुकसान नाही आहे, पण आहे त्याचे काही नुकसान. मग जे मित्रांनो याचे नुकसान आहे तेच आता फायद्यांपासून सुरू करू आपण. केमिकल फर्टिलायझर्सचे फास्ट रिझल्ट्स मिळतात मित्रांनो, हाय कॉन्सन्ट्रेशन असते याची, न्यूट्रिएंट्स खूप चांगले राहतात. तिसरं आहे की इझी टू स्टोअर आहे, कुठे पण आपण पटकन याला स्टोअर करू शकतो. जे जे आपले रिझल्ट्स वगैरे दिसतात पटकन, फु फु फुलं वगैरे भाज्या म्हणा खूप झाडाला लवकर येतात. तिसरं आहे की एक टार्गेटेड न्यूट्रिएंट सप्लाय होते यांनी. मग पाचवा आहे की युनिफॉर्म कंपोजिशन, म्हणजे प्रॉपर याच्यात स्ट्रक्चर असते मित्रांनो, नायट्रोजन फॉस्फरस सगळ्या न्यूट्रिएंटचा एक प्रॉपर स्ट्रक्चर असतो, त्यांनीच झाडांना त्याच प्रमाणात जे पण न्यूट्रिएंट्स असतात ते झाडाला मिळतात. पण मित्रांनो आता याच्या फायद्यापेक्षा याचे नुकसान आहे. नुकसान तुम्हाला सांगतो. पहिलं आहे की जे डॅमेज सॉईल वगैरे, अजून मग दुसरं आहे की जी आपली माती असते मित्रांनो कडक वगैरे होते, ती ॲसिडिक खूप जास्त होऊन जाते. तिसरं आहे की pollute ग्रा ground water and environmental friendly पण नसते मित्रांनो. आणि चौथा पॉईंट आहे जास्त क्वांटिटीमध्ये वापरलं तर बर्न्स होईल प्लांटला, त्याचे पानं वगैरे जळतील, मुळं वगैरे खराब होतात आणि शेवटी तुमचं झाड पण खराब होऊन जाईल. आणि पाचवा पॉईंट आहे की शॉर्ट टर्म इफेक्ट असतो, फक्त लाँग टर्ममध्ये झाडाला खराब करतो, अजून झाड पटकन मरतात पण. मग सहावा पॉईंट आहे की मित्रांनो हे महाग पण असतात जे ऑर्गॅनिक खतं आहे त्याच्यापेक्षा. सातवा पॉईंट आहे मित्रांनो जे नॅचरली जी एक हिलिंग कॅपॅसिटी असते झाडाची ती चालली जाते, डिसिसेस वगैरे खूप जास्त लागतात आणि जे किडे कीटक असतात ते पण झाडाला खूप जास्त प्रमाणात लागणं सुरू होऊन जाते. मग हाय कॉन्सन्ट्रेशननी झाडं मरतात. नववा पॉईंट आहे मित्रांनो ऑर्गॅनिक वगैरे याच्यात खूप कमी असते. दहावा पॉईंट आहे जे अर्थवर्म मायक्रो ऑर्गॅनिझम्स गुड बॅक्टेरिया असतात त्यांना हे पूर्णपणे मारून टाकतात. अकरावा पॉईंट आहे की जे पण नॅचरल नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया असतो मित्रांनो मुळांमध्ये झाडांच्या, त्याला पण हे मारून टाकतात. मग बारावा पॉईंट आहे जेनेटिक विकनेस वगैरे होते प्लांटमध्ये, जे समोरचे झाडं उगतात ते चांगल्याने उगत नाही. मग तेरावा पॉईंट आहे मित्रांनो जे फ्लाव आपले फुलं अजून फळं असतात ते हळूहळू कमी होणं सुरू होऊन जातं त्याच्या वापरानंतर. एकदा खूप वापरल्यानंतर फार फुलं अजून फळं लागतात, पण काही दिवसानंतर काही वर्षानंतर ते फळं आणि फुलं फुलं कमी होऊन जातात. चौथा पॉईंट आहे मित्रांनो जे फंगस वगैरे असते चांगली त्यालाही हे खराब करून टाकतात. जी एक ऑर्गॅनिक फंगस बॅक्टेरिया असते मुळांना चांगलं ठेवते त्यालाही हे मारून टाकतात. पंधरावा पॉईंट आहे की हे आपल्यासाठी पण खूप जास्त हार्मफुल आहे मित्रांनो, डेंजर फॉर पीपल पण आहे मित्र. मित्रांनो दिसायला छान असतात, ती चव वगैरे खूप खराब लागते. जे पण फळं आणि फुलं लागतात, जी फळं भाज्या असतात त्यांची चव वगैरे खूप खराब लागते. अकरावा पॉईंट आहे की प्लांटचा जो सेल्फ डिफेन्स सिस्टम असतो तो खराब होऊन जातो. बारावा पॉईंट आहे की डेड सॉईल होऊन जाते, इक्वल टू डेड प्लांट. आणि एन्व्हायरमेंटलसाठी पण एन्व्हायरमेंटसाठी पण अजिबात चांगलं नसते मित्रांनो हे. मग मित्रांनो तुम्ही बघितलंच की किती जास्त याचे नुकसान आहे. आपले ऑर्गॅनिक फर्टिलायझरचे तरी खूप कमी नुकसान आहे, पण मित्रांनो तुम्ही बघू शकता याचे फायदे कमी आहे, अजून केमिकलचे नुकसान फार जास्त मी तुम्हाला सांगितले. तर आता मी तुम्हाला सांगतो मी पर्सनली काय वापरतो. माझी पर्सनली माझं पर्सनल जे सजेशन आहे मित्रांनो, मी ऑर्गॅनिक खतच वापरतो, जे आपले जैविक खत आहे ते. मी रासायनिक खत, इनऑर्गॅनिक खत म्हणजे केमिकल खत अजिबात वापरत नाही झाडांमध्ये, ते झाडांसाठी खराब असतात. पण समजा तुम्हाला वापरायचं असेल तर मी तुम्हाला काही केमिकल फर्टिलायझर्सची लिस्ट देतो, त्याचा खूप चांगले केमिकल फर्टिलायझर्स आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले युरिया ग्रोथ प्रमोट करते, डी ए पी असते, रूट डेव्हलपमेंट होते यांनी. तिसरं आहे एन पी के आहे. अजून मित्रांनो एम ओ पी आहे, पोटॅश वगैरे म्हणू शकता. पाचव्या नंबरवर आहे single sulphate phosphate S S P, can आहे कॅल्शियम अमोनेट अमोनियम नायट्रेट. अजून M M A P mono ammonium phosphate, S O P sulphate of potash, flowering वगैरे अजून फुलांच्या झाडांसाठी हे जास्त चांगलं असते. नवव्या नंबरवर आहे अमोनियम सल्फेट. दहाव्या नंबर नंबरवर आहे झिंक सल्फेट, याने ग्रोथ वगैरे वाढते. तर हे काही केमिकल रासायनिक खतं आहे जे तुम्हाला वापरायचे असले तर तुम्ही वापरू शकता. आता मित्रांनो, माझं जे पर्सनल चॉईस आहे ऑर्गॅनिक म्हणजे जैविक खतं, ते आता मी तुम्हाला सांगतो. हे खूप चांगले असतात झाडांसाठी, तर त्याची लिस्ट आता सांगतो. सगळ्यात पहिले किचन वेस्ट कंपोस्ट, दुसऱ्या नंबरवर आहे वर्मी कंपोस्ट म्हणजे गांडूळ खत, याच्यात खूप नायट्रोजन असते मित्रांनो. तिसरं आहे आपलं आपलं जे शेणखत आहे ते. चौथ्या नंबरवर आहे जे आपलं शेणखत आहे, गोमित्र वगैरेपासनं लिक्विड फर्टिलायझर तयार होते, तर ते पण झाडासाठी खूप चांगलं असते. पाचव्या नंबरवर आहे फु फ्रूट पील फर्टिलायझर, बनाना असू शकते, पपया किंवा आपल्या संत्रा वगैरेचंही आपण बनवू शकता. सहाव्या नंबरवर आहे एक शेल फर्टिलायझर, एक शेल. आणि मग सातव्या नंबरवर आहे कॉफी फर्टिलायझर. आठवा आहे मित्रांनो टी लीव्स फर्टिलायझर. मग नववा आहे वूड ॲश, जी आपली राख असते मित्रांनो, ती राख पण आपण झाडात वापरू शकता. दहाव्या नंबरवर आहे कंपोस्ट टी किंवा लिक्विड फर्टिलायझर. अकरावं आहे मित्रांनो जे बॉईल्ड वेजीस, म्हणजे जे पण भाज्या आपण गरम पाण्यात वगैरे उकळतो तर त्याचं जे पाणी उरते ते पण झाडात टाकायला पाहिजे, हे खतसारखं काम करते. बाराव्या नंबरवर आहे बनाना व्हील फर्टिलायझर. तेराव्या नंबरवर आहे जे आपलं भाताचं पाणी उरून जाते मित्रांनो, याच्यात स्टार्च असते, यानी रूट डेव्हलपमेंट आणि ग्रोथ खूप होते झाडाचं. तर हे जे आपलं झा तांदूळाचं पाणी असते मित्रांनो, राईस वॉटर, ते पण झाडात तुम्हाला टाकायला पाहिजे. चौदाव्या नंबरवर आहे बटर मिल्क फर्टिलायझर मित्रांनो, यानी गुड बॅक्टेरिया येतात आणि प्रोटीन वगैरे येतात. समजा मित्रांनो आपण अंडं वगैरे नाही खात असाल, नॉन व्हेजिटेरियन नसाल, माझ्यासारखे मित्रांनो व्हेजिटे व्हेजिटेरियन असाल तुम्ही, तर मग तुम्ही अंडाच्या जागी बटर मिल्क फर्टिलायझर बी वापरू शकता, त्यांनी पण झाडाला प्रोटीन वगैरे मिळेल. तर मा जसं मी व्हेजिटेरियन आहे तर मी बटर मिल्क फर्टिलायझर वगैरे वापरतो. अजून सीवीड वगैरे आता तुम्हाला समोर सांगेल ते वगैरे मी वापरतो. आता मित्रांनो पंधराव्या नंबरवर आहे नीमची खल्ली, नीम केक फर्टिलायझर, फार छान असते झाडासाठी. मग स सिक्स्टीन नंबरवर आहे मित्रांनो बोनविल फर्टिलायझर, मग ब्लड मिल फर्टिलायझर. सतराव्या नंबरवर आहे फिश फर्टिलायझर. समजा मित्रांनो तुम्ही माझ्यासारखे व्हेजिटेरियन असाल तर हे जे मी सांगितलं बोन मिल, ब्लड मिल, अजून फिश फर्टिलायझर, हे तुम्ही नका वापराल, हे नॉनव्हेज आहे. तर मग हे फर्टिलायझर्स न नाही वापरलं तरी चालेल. समजा तुम्ही नॉन व्हेजिटेरियन आहे तर वापरू शकता, खूप चांगलं तुमच्या झाडावर ग्रोथ तुम्हाला दिसेल. अजून मित्रांनो व्हेजिटेरियन असाल तर समोरचे तर मी सांगतोच खतं, ते तुम्ही वापरायला पाहिजे, मी पण वापरतो आणि झाडाला त्यांनी खूप चांगले रिझल्ट्स मिळतात. नाईन्टीन नंबरवर आहे सीवेड फर्टिलायझर, वीसवर आहे झाईम फर्टिलायझर, एकवीसवर आहे जिमा जीवामृत, बावीसवर आहे ग्राउंडनट फर्टिलायझर, तेवीसवर आहे केक फर्टिलायझर, चोवीसवर आहे कॉटन सीड फर्टिलायझर आणि पंचवीसवर आहे नीम ऑइल फर्टिलायझर. तर हे सगळे पण खतं वापरायला पाहिजे मित्रांनो, झाडांसाठी हे फार छान खतं आहे आणि ऑर्गॅनिक आहे टोटली, तर हे पण तुम्ही वापरू शकता. जे मधातले तुम्हाला तीन सांगितले होते, बोन मिल, ब्लड मिल, अजून फिश फर्टिलायझर, अजून एगशेल फर्टिलायझर, हे सगळे नॉनव्हेज आहे. बाकी सगळे मी तुम्हाला जेही सांगितले ते सगळे आपले व्हेज अजून प्युअर ऑर्गॅनिक फर्टिलायझर्स आहेत, झाडात नक्की वापरा. सगळ्यात शेवटचा आता मित्रांनो की बेस्ट खत कोणतं आहे, तर माझ्याप्रमाणे मित्रांनो ऑर्गॅनिक खत आहे. तुम्हाला ऑर्गॅनिक जास्तीत जास्त वापरायला पाहिजे तुमच्या झाडांमध्ये. अजून मित्रांनो मी खतांचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, याच्यापैकी जे बेस्ट ऑर्गॅनिक फर्टिलायझर आहे झाडांसाठी त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, कसं हे सगळे खतं झाडामध्ये वापरायचे असते, तोही व्हिडिओ आत्ता तुम्हाला स्क्रीनवर येऊन जाईल. तर त्या व्हिडिओला क्लिक करून तुम्ही पाहू शकता. त्याच्यात मी सगळे हे खतं जे सांगितले याच्यातले बेस्टवाले तुम्हाला सांगितले आहे, ते कसे तुम्हाला वापरायचे झाडात ते सांगितलं आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. अजून मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता झाडासंबंधित झाडासंबंधित प्रश्न विचारण्यासाठी लिंक मी कमेंट अजून डिस्क्रिप्शन बॉक्स दोन्ही याच्यात टाकून देईन. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि झाडासंबंधित काही प्रश्न विचारायचे त्या ग्रुपवर विचारू शकता. अजून मित्रांनो माझं एक दुसरं चॅनल आहे Vedang gardnerच्या नावाने, तिथे मी हिंदीमध्ये व्हिडिओ टाकतो, तर त्या त्याच्यावर मी एक गार्डनिंगची सिरीज आणलेली आहे, बेसिकपासनं मी बागकाम शिकवतो आहे, तर त्याही चॅनलला नक्की पहा, अजून त्या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर त्याची पण लिंक मी कमेंट डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. धन्यवाद.